बारामतीमध्ये कोरोनाची लाट जशी चालू झालेली आहे त्या तेव्हापासून आम्ही कोरोनाचा सर्वे करतो. नगरपालिका आम्हाला दर दर- दररोजचे दोनशे रुपये प्रमाणे आम्हाला पगार देणार होते, पण त्यांनी चार महिने झाला आम्हाला एकही रुपया दिला नाही. प्लस पेट्रोलला शंभर रुपये देणार होते, असे टोटल तीनशे. पण त्याच्यातलं चार महिने झाला आम्हाला एक रुपयाही मिळाला नाही. रोजचा आम्ही दररोजचं सकाळी अं, माझे कुटुंब माझी जबाबदारी, त्याच्यातही आम्ही सकाळी सात वाजल्यापासून सर्वे करत होतो. आणि कोरोनाच्या हाय रिस्क लो रिस्क हे प्रत्येकाच्या घरी जाऊन सर्वे केलेला आहे, त्याचेही आम्हाला अजूनपर्यंत ह्यांनी कसलंही मानधन दिलेलं नाही. आज आम्ही सकाळी साडेनऊ वाजल्यापासून उपाशी आहे असं आतापर्यंत इथं बसलोय, सहा वाजत आले तरी पण पण कुणीही अजून आमच्यापर्यंत कुणीही आलेलं नाही आणि कुणीही याची दक्षता घेतलेली नाही. आम्ही नगराध्यक्षांच्या घरीही गेलो होतो, ते तिथं आम्हाला काही भेटलं नाही आणि सकाळपासून पण आतापर्यंत ते आम्हाला तिथं भेटलेले नाही.
बोला.
दिवाळी सणानिमित्त SANUGRAH अनुदान मिळण्याबाबत नगराध्यक्ष मुख्य अधिकारी यांना निवेदन सादर केलं होतं. त्या निवेदनानुसार दिवाळीपूर्वी आम्हाला SANUGRAH अनुदान मिळेल अशी अपेक्षा होती. त्या पद्धतीने नगराध्यक्षांनी आश्वासन दिलं. गेल्या वेळेस गेल्या वेळेस वीस हजार रुपये सा SANUGRAH अनुदान मिळालं होतं. कोविडच्या काळात आमच्या सर्वच कर्मचाऱ्यांनी जीवाची पर्वा न करता रात्रंदिवस काम केलं. त्या अनुषंगाने नगराध्यक्षांनी यावेळेस वाढीव रक्कम देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत अशा पद्धतीने आश्वासन दिलं. परंतु आज दिवाळी चालू झालेली असताना देखील जे धोरणात्मक निर्णय घेणारे आहेत त्यांनी अद्यापपर्यंत कुठलाही निर्णय न घेतल्याने आज आज सकाळी दहा वाजल्यापासून आम्हाला संपूर्ण कामकाज बंद करून यांच्या निषेधार्थ निषेधार्थ काळ्या फिती लावून आज आम्ही SANUGRAH अनुदान मिळण्याबाबत या ठिकाणी नगरपालिकेच्या आवारामध्ये SANUGRAH अनुदान मिळण्याबाबत बसलेलो आहोत. आज जर निर्णय झाला नाही तर उद्या एक आमच्या सर्व कर्मचाऱ्यांची मीटिंग घेऊन एक पुढील दिशा ठरवण्यात येईल. त्यांच्याकडे आम्ही आज निवेदन प्राप्त केलेलं आहे की निश्चितच कर्मचाऱ्यांचा निर्णय घेतील, विचार करतील आणि SANUGRAH अनुदान मिळण्याबाबत संबंधितांना आदेश देतील अशी आम्हाला त्यांच्याबाबत आशा वाटते.